नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आजचा विषय खास प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा आणि प्रत्येकाने कधी ना कधीतरी हा फेस केलेला, मागून बोलणाऱ्यांसाठी खास. आपल्याबद्दल मागून बोलणारे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच आणि आपण सुद्धा कधी ना कधी कुणाबद्दल तरी मागून बोललेलोच असतो. त्यामुळं आपण सुद्धा कधी कधी यामध्ये असतोच. मागून बोलणारी व्यक्ती ही अशी व्यक्ती असते जिला आपली प्रगती बघवत नसते. आपले प्रामाणिक प्रयत्न दिसत असून सुद्धा ते पचत नसतात आणि यामुळंच ती नेहमी नेहमी आपल्या मागेच राहते. आपले पाय खेचण्यासाठी व्यक्ती मागे बोलतात आणि हो, समोर बोलायची हिंमत नसलेली व्यक्तीच मागे बोलते. त्यामुळं स्वतःच्या दहशतीला शाबासकी द्यावी. त्याबद्दल मागून बोलून अशी व्यक्ती स्वतःची पात्रता दाखवत असते. ती ज्यांच्याजवळ बोलते त्यांना सुद्धा हे कळतं की आज आपल्याबद्दल बोलते, उद्या त्यांच्याबद्दल सुद्धा बोलायला कमी करणार नाही. <laughs> त्यामुळं ती स्वतःचीच प्रतिमा खराब करून घेत असते. त्यामुळं अशा व्यक्तींच्या बोलण्याचा अजिबात त्रास करून घ्यायचा नाही. फक्त त्यांच्या बोलण्यात काही तथ्य असेल तर मात्र स्वतःला पडताळून पाहायचं आणि योग्य तिथं सुधारणा करायची, बाकी मस्त राहायचं. अशी माणसंच खरं तर आपल्या प्रगतीच्या शिडीच्या पायऱ्या असतात. यांच्यावर पाय देऊनच पुढं जाण्यात खरी मजा असते. यांना धन्यवाद द्यायचा, thank you म्हणायचं. Thank you फुकटात आमच्या उणीवा दाखवल्याबद्दल. खास मागून बोलणाऱ्यांसाठी. ओय हॅलो, जरा हळू बोला, कारण तुम्ही ज्यांच्या कानात कुचूकुचू सांगता ना ते आम्हाला घरी येऊन तोंडावर सांगतात, ते सुद्धा तुमच्या नावासकट. एक ना एक दिवस समोरासमोर करण्याचा प्रसंग येईलच, तेव्हा फक्त नजरेला नजर देण्याची तयारी ठेवा. बाकी तुमच्या कृपेनं आमचं मस्त चाललंय. देव तुमचं सुद्धा मस्तक मस्तच ठेव. मागून बोलणाऱ्यांसाठी खास. मैत्रिणींनो, आपल्याबद्दलही पाठीमागून असं कोणी गॉसिपिंग करत असेल तर त्याकडं अजिबात लक्ष न देता आपल्या प्रगतीच्या पायऱ्या अशा व्यक्तींना पायाखाली घेऊन नक्कीच वरती चढा. फक्त आपली पात्रता न सोडता, आपले संस्कार न सोडता आपल्याच चालीत पुढे जा. नक्कीच प्रगतीचा DIVINETOUCH आपल्या स्पर्शासाठी वाट पाहतोय. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.